अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसं असतं, आपला मृत्यू आहे तो अटळ असतो. मग तुम्ही म्हणणार की मृत्यू अटळ आहे, जन्म आणि मृत्यूमध्ये कोणीच मध्ये येऊ शकत नाही, नाही येऊ शकत. आपण चांगले कर-, कर्म करत असो, वाईट कर्म करत असो, पण हा मृत्यू अटळ असतो. एकदा तरी आपण आयुष्यामध्ये, म्हणून म्हणता की एकदा तरी आयुष्यामध्ये स्मशानभूमीमध्ये जाऊन यायला पाहिजे. मग तिथून जाऊन आल्यानंतर आपले सगळे डोळे उघडतात. गाडी, बंगला, घर, दार हे सगळ्या सगळ्या ह्या गोष्टी ना त्या सगळ्या जागजागी राहत असतात, सोबत काहीच नेत नाही माणूस. म्हणून जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये श्वासोश्वास आहे तोपर्यंत चांगल्या गोष्टी आपल्या मनामध्ये पाहिजे. म्हणून मृत्यू, तुम्ही म्हणणार आम्हा, आम्ही खूप सेवा करतो, सगळ्या गोष्टी करतो, मग पत्रिकेत बदल होत नाही का? आपण कितीही सेवा करत असो, आपण कितीही काही करत असो, तरी पण आपला जेव्हा जन्म लिहिलेला असतो तेव्हा आपली मृत्यू पण लिहिलेली असते. काही काहींचे गंडांतर योग असतात, काही काही जणांच्या पत्रिकेमध्ये वरतून म्हणजे काही काही जणांना पाण्यापासून भय असतं, पाणी असेल, अग्नी असेल, यांच्यापासून त्रास असतो, काही काहींच्या पत्रिकेमध्ये असतं बघा. म्हणून एवढी मोठी सृष्टी निर्माण झाली तर जेव्हा आपला जन्म होतो ना त्याच दिवशी आपण जे म्हणतो ना पाचवीची पूजन करतो आपण, मग सटवी येते आणि तरी लिहून ठेवतो आपलं भविष्य, त्याच दिवशी आपला मृत्यू आहे ठरलेला असतो. काही काहींचं काय होतं मग कधी कधी काही गोष्टी थांबून जातात. मग अशा वेळेस आपण आहे ना कधीही लक्षात ठेवा, आपण खूप जण म्हणत असताना दादा मग आपण पत्रिका बघतो, सगळ्या गोष्टी बघतो, मग पत्रिकामध्ये दिसत नाही की आपण कधी मरणार आहे, कधीच दिसत नसतं. दिसत असतं पण काही गोष्टी ना त्या सांगण्यासारख्या नसतात. मी स्वतः नाही करत कधीच, मरणाचं भाकीत मी कधीच नाही करत. आपल्या हातात नाही ते, जन्म आणि मृत्यू आपल्या हातामध्ये नाही, ते शाश्वत. मृत्यू कधी ना कधी मरणार आहे, मी पण कधी मरणार आहे, सगळेजण मरणार आहोत, पण कसे मरणार हे कोणाला माहित नाही, कधी मरणार हे कोणाला माहित नाही. मृत्यू हा शाश्वत असतो. मृत्यू जो आहे तो आपल्या लक्षात राहायला पाहिजे दिवसभरात. आपला जर मृत्यू आपल्या लक्षात राहिला तर आपल्याकडून काही चुका होणार नाही, हे लक्षात ठेवा. काही चुका होणार नाही आपल्याकडून. पण आपण कधीही लक्षात ठेवायचं की महाराजांना नाही सोडायचं, आपलं नामस्मरण नाही सोडायचं, आपला चांगला मार्ग नाही सोडायचा, चांगल्या लोकांचं भलं करायचं हे नाही सोडायचं, आपण आपलं काम सुरू ठेवायचं, कधी लक्षात ठेवा.
खूप जणांचे कालपासून खूप जण टीव्हीवर बघताय, हे करताय, हळहळ व्यक्त करताय, खूप जण रडताय, खूप जण काही काहींच्या छातीत दुखतंय. मला खूप फोन आले की दादा आमच्या छातीत दुखतंय, मन घाबरतंय. अशा वेळी शांत राहावं, नामस्मरण करावं, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, कालभैरव अष्टक स्तोत्र, त्याचं पाणी प्यावं हे स्तोत्र म्हणून, आणि जास्त काळजी नाही करायची. याच्यामध्ये काय होतं, लोक डिप्रेशन मध्ये चालले खूप कालपासून, खूप जण डिप्रेशन मध्ये चालले. बघा, मृत्यू हा येणारच आहे, कधी ना कधी येणारच आहे, आज नाही उद्या नाही परवा नाही, कधी ना कधी. त्यापासून मृत्यूपासून पळायचं नाही. आपण आपली काळजी घ्यावी, आपण आपल्या आपण आपली काळजी घ्यायची, जास्त ओव्हरस्ट्रेस करायचं नाही, जास्त विचार करायचा नाही, जे होणार आहे ते होणार आहे. त्याच्यामुळे ताण, चिंता, काळजी कोणीही करू नका. सगळ्यांना एकच गोष्ट सांगणार आहे की ताण, चिंता, काळजी करायची नाही. मग खूप जण म्हणणार मग पत्रिका घेऊनच बसणार. आता कालपासून पण भरपूर ज्योतिषी सांगताय की असं होईल तसं होईल. कसं असतं माहिती का, झाल्यावर सांगणं त्याला काही अर्थ नाही. व्हायच्या अगोदर कोणी सांगितलं असतं तर तो ग्रेट माणूस असला असता, लक्षात ठेवा. मी पण महादेव असेल, महाराज असेल, त्यांना पण मी असे कोणी अपघात झाले मागच्या जे गुजरात गुजरात वेळेस झालं होतं, आता पण महाराजांना पण विनंती केली की असे काही असेल ते संकेत यायला पाहिजे, पण त्यासाठी आपल्याला भरपूर सेवा पाहिजे. असे संकेत भेटणं म्हणजे आपल्याला भरपूर सेवा पाहिजे की पुढं घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत. म्हणून जन्म आणि मृत्यूमध्ये कोणीही मध्ये येत नाही, कोणी मध्ये नाही येत. एकदा आपला वेळ ठरली, काळ आला बरोबर त्यावेळेत याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये याच्यामध्ये एक मी अनुभव सांगतो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक चिमणी असते, ही गोष्ट म्हणजे खूप महत्वाची ही गोष्ट. एक चिमणी असते आणि गरुड असतो. चिमणी एका झाडाजवळ बसलेली असते. मग यमदेव यम असतो, तो यम येतो आणि चिमणीला बघून नुसता हसतो, काहीच नाही करत. यमाने बघितलं चिमणीला आणि हसला फक्त. यमाने चिमणीला हसल्यानंतर यम जातो. मग चिमणी गरुडाजवळ जाते, गरुडाला म्हणते की गरुडा, यमदेव माझ्याकडे बघून हसले, मग माझा यमदेव मला आता घेऊन जाणार आहे, मला काहीतरी कर. यमदेव माझ्याकडे बघून हसले म्हणजे ते मला घेऊन जाणार आहे, मी काही दिवसासाठी आहे. मग गरुड म्हटले की असं काही नसतं, तुला कोण काय करणार आहे, कोण त्रास देणार तुला. मग ते म्हटले की तुम्ही गरुड आहात, तुम्ही डायरेक्ट भगवान विष्णूंशी बोला की यमदेव माझ्याशी का बरं हसले. ते म्हणते ठीक आहे. मग एक गरुड म्हणते आपण एक काम करू, तुला मी सात समुद्रा पार, सात समुद्राच्या पारामध्ये, सात समुद्राच्या पार करून एका गुहेमध्ये तुला सुरक्षित ठेवतो.
चिमणी म्हटली ठीक आहे, बरं झालं, चांगली गोष्ट आहे, मला यमदेव तिथं येणार नाही. तेव्हा यमदेव येणार नाही तिथं तुम्हाला सात समुद्रा पार एका गुहेमध्ये सुरक्षित ठेवतो. गरुडाने चिमणीला बसवलं, घेऊन गेले, सात समुद्रा पार एका गुहेमध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलं. आणि ते ठेवल्यानंतर ते ठेवल्यानंतर गरुड आहे तो परत वापस आला त्या ठिकाणी. परत वापस आल्यानंतर त्यांनी बघितलं, परत वापस आल्यानंतर ती चिमणी त्या ठिकाणी राहिली. आणि नंतर चिमणी राहिल्यानंतर गरुड आहे ते यमदेवाजवळ गेले आणि तिथे त्यांना ती चिमणी परत दिसली काही वेळानंतर. ते म्हणे अरे कस काय तुम्ही परत आणलं? ते म्हणे की जेव्हा गरुडांनी चिमणीला तिथे ठेवलं त्याच्या पाठीमागे मांजर असेल, काही गोष्टी असेल, त्या प्राण्यांनी तिला खाल्लं आणि तिचा मृत्यू झाला. म्हणजे या गोष्टीमध्ये असं आहे, तिचा मृत्यू सात समुद्रा पार होता हे यमदेवाला समजलं. आणि यमदेव म्हटले की इतक्या लांब ती कशी जाऊ शकणार आहे, छोटी चिमणी आहे ती, इतक्या लांब कशी जाऊ शकणार आहे. पण तिला घेऊन गेला गरुड. गरुडावर बसून ती सात समुद्रापार तिथं पोहोचली, तिथं राहिली आणि तिथं राहिल्यानंतर ते एका मांजराने तिला खाऊन घेतलं. म्हणजे हे असतं विधिलिखित. विधिलिखित कोणीही बदलू शकत नाही. गरुडालाच पश्चाताप झाला की मी चिमणीला वाचवण्यासाठी सात समुद्रा पार नेलं आणि तिचा मृत्यू तिथेच होता. ह्या गोष्टीतून एकच गोष्ट शिकायची आपल्याला, आपला मृत्यू पण फिक्स आहे हे डोक्यात ठेवा. माझा पण अपघात झाला होता दोन हजार अकरा मध्ये, मी पण मरता मरता वाचलेलो आहे. पण ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशीच महाराजांनी म्हटलं की याच्या पुढचं जे काही असेल ते तुमच्यासाठी. म्हणून आपण जास्तीत जास्त गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, हे व्हिडिओ करायचे तयार काय, त्यातूनच मला प्रेरणा भेटली की आपण लोकांना अजून सेवा करायला हे करायचं. त्यापासून मी तेव्हा पण माझा पण अपघात झाला, मी पण मरणातून वाचलेलो आहे. मी पण महाराजांना म्हटलं की त्या दिवशी मी रडलो होतो, दोन हजार अकराची गोष्ट आहे, सुली भंजनला अपघात झाला, पूर्ण ट्रक मागं आली होती. हे आहे. त्या दिवशी महाराजांना म्हटलं, महाराज याच्या त्या दिवशीपासून जेवढं काही करता येईल ते आपण करायचं, महाराज करून घेता. म्हणून मनामध्ये ताण ठेवायचा नाही, मृत्यू लक्षात ठेवा. कोणाच्या मौतीला असेल तर मौतीला जायचं, मौतीला गेल्यानंतर आपल्या काही गोष्टी समजता, घरी आल्यानंतर आंघोळ करायची, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं, पाणी प्यायचं, मनातली दरदर ते सगळं बंद होऊन जाईल. काळजी करायची नाही. महाराजांचं अखंड नामस्मरण करायचं, जे होईल ते बघायचं आणि शांत राहायचं. श्री स्वामी समर्थ.